नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत potato spiral. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. त्यासाठी मी इथे चार बटाटे घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे एक वाटीभर कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मैदा आणि ही छोटी वाटी म्हणजे एक चमचा किंवा दीड चमचा तांदूळ पिठी, अर्धा चमचा मेयोनीज, एक चमचा टोमॅटो केचप, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा चाट मसाला, पाणी आहे लागणार आहे आपल्याला स्वादानुसार मीठ आणि तळणीसाठीचं हे तेल. चला तर आपण करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण काय करूया, याचं जे पीठ आहे ते तयार करून घेऊया. तर हे एक वाटीभर कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी मैदा, तांदूळ पिठी. आता याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला स्वादानुसार मीठ, बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडर एवढ्यासाठी घेतली की त्यांनी रंग छान येईल, परत आपल्याला वेगळा सेपरेट कलर टाकत बसायची गरज नाही. हे एक चमचाभर टोमॅटो केचप आणि हे अर्धा चमचा मेयोनीज, त्यांनी ना टेस्ट छान येते मेयोनीजमुळे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पाहता, हे पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित हे मिक्सचर बनवून घ्यायचं आहे. हे मी बनवून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे तिंबताना काळजी घ्यायची आहे, याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे काय करायचं, पाणी थोडं थोडं ॲड करायचं, एकदम पाणी टाकून देऊ नका याच्यामध्ये, नाही तर पिठाच्या गाठी होतील.
चला आता हे पीठ तर भिजवून झालेलं आहे आपलं. आता आपण बटाट्याचे स्पायरल्स करून घेऊया. हे पहा, बटाट्याचे स्पायरल्स करून घेण्यासाठी माझ्याकडे हे असं एक यंत्र म्हटलं तरी चालेल, याने मी करून घेणार आहे. तर हे पहा कसं करायचं मी याने दाखवते. हे पहा, बटाटा घेतला की काय करायचं, याला आधी असं टोचून घ्यायचं आणि आतमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे पहा असं. आणि हे पहा, बाजारात अशा बांबू स्टिक्स मिळतात, त्या स्टिक्स आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर हे आपल्याला बटाट्यात अडकून घ्यायचं आहे. ह्या स्टिक्स मला अशा एवढ्या वीस सेंटीमीटरच्याच मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला अर्धा अर्धा बटाटाच घ्यावा लागणार आहे. तर हे अर्धा झालेला बटाटा मी इथे कट करून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला असं अडकून घ्यायचं आहे. आणि अडकून घेतल्यानंतर हे असं सुट्टं सुट्टं करायचं आहे. आता हे आपण जे सैलसर असं मिश्रण तयार करून घेतलं ना, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे याच्यावर. चला बाकीच्या बटाट्यांचं मी करून घेते असंच. आणि आपण इकडे आता तेल पण तापायला ठेवूया. आणि हे आहेत ना, हे सगळे सेपरेट करायचे, असे चिकटलेले नको आहेत आपल्याला तळताना, नाही तर मग काय होईल, नाही मऊ राहतील ते तळलेले, म्हणून असे सुट्ट सुट्टच झालेले असले पाहिजेत. हे पहा, मी हे दुसरं पण तयार केलं आहे. आता आपण काय करूया, इथे तेल तापलेलं आहे, या तेलामध्ये हा पहिला केलेला ठेवूया. मंद आचेवर तळायचे आहेत, चांगले कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत, लगेच काढायची घाई नाही करायची.
हे पहा, तळून रेडी झालेला आहे एक. आता याच्यावर ना थोडंसं हे काळं मीठ आणि थोडासा चाट मसाला भुरभुरून घेऊया. हे पहा, आपण आता हा तळायला सोडूया. हे पहा, हे असे माझे तळून झाले, तीन केलेत मी, तीन बटाट्याचे. त्याच्यावर मी थोडंसं चाट मसाला आणि काळं मीठ असं भुरभुरून घेते. हे पहा, हे दोन आणि इथे अजून तळून होत आहेत आणि हे एवढे रेडी झाले आहेत. आवडले का माझे पोटॅटो स्पायरल्स? तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपीसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.